येत्या काही दिवसात देशभरात लोकसभेच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडेल. भाजपने देशभरात अबकी बार 400 पारचा नारा दिला असला तरी महाराष्ट्रात मात्र परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर असल्याचं पाहायला मिळत आहे. तर काहीसं पारडं हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं दिसत आहे. चला तर या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात त्या मतदारसंघांची माहिती घेऊयात जे मतदारसंघ महायुतीसाठी अवघड जाणार आहेत व महाविकास आघाडीच्या विजय होण्याची दाट शक्यता आहे. पहिला मतदारसंघ आहे बारामती. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून अजित पवारांनी आपला उमेदवार उभा केला असला तरी या मतदारसंघात सुप्रिया सुळे यांचं पारडं जड आहे आणि त्याला कारण आहे शरद पवारांविषयी असणारी सहानुभूती व सुप्रिया सुळेंचा मतदारसंघातील दांडगा जनसंपर्क. दुसरा मतदारसंघ आहे शिरूर. या मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा जंगी सामना होणार आहे. मालिकेद्वारे घराघरात पोहोचलेले अमोल कोल्हे आणि पवारांशी दाखवलेली एकनिष्ठता त्यांना या निवडणुकीत फायद्याची ठरू शकते व ही जागा महाविकास आघाडीच्या पदरात पडू शकते. तिसरा मतदारसंघ आहे मावळ. या मतदारसंघात संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे असा सामना होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती आणि श्रीरंग बारणे यांच्या विरुद्धची 10 वर्षांची अँटी इन्कम्बन्सी, त्यामुळे ही जागा देखील महाविकास आघाडीच्या पदरात पडू शकते. चौथा मतदारसंघ आहे पुणे. इथे रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ अशी अत्यंत चुरशीची फाईट होणार आहे. इथे भाजप आणि काँग्रेसचा आपापला पारंपरिक मतदार असल्यामुळे कुंपणावर बसलेला मतदार नेमका कोणाच्या बाजूने झुकणार यावरून विजयी उमेदवाराचे भविष्य ठरणार आहे. पाचवा मतदारसंघ आहे सातारा. सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. इथून शशिकांत शिंदे यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. महाविकास आघाडीने शाहू महाराजांना दिलेली उमेदवारी व त्यांच्याविषयी कोल्हापूरमध्ये असणारा आदर या इथल्या जमेच्या बाजू, या जोरावर महाविकास आघाडी हा मतदारसंघ आपल्या बाजूला खेचून आणू शकते. पुढचा मतदारसंघ आहे सोलापूर. प्रणिती शिंदे यांनी प्रचारात घेतलेली आघाडी आणि राम सातपुते हे बाहेरचे उमेदवार म्हणून होत असलेला प्रचार या बाबी महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडून ही जागा देखील काँग्रेसला मिळू शकते. पुढचा मतदारसंघ आहे माढा. भाजपने तिकीट दिलेल्या रणजित निंबाळकर यांना महायुतीमधूनच होणारा विरोध यामुळे इथली जागा देखील भाजपसाठी अतिशय अवघड जाणार आहे. याचा फायदा साहजिकच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतो. पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. इथे सुजय विखे विरुद्ध निलेश लंके असा जोरदार सामना पाहायला मिळत आहे. प्रस्थापित विरुद्ध साधा गरीब उमेदवार असा होत असलेला प्रचार निलेश लंके यांच्या बाजूला विजयाचं पारडं झुकवू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव. इथून ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील असा सामना होत आहे. या मतदारसंघात ओमराजे यांचा असणारा दांडगा जनसंपर्क, त्यांची लोकप्रियता आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती दाखवलेली एकनिष्ठता या सर्व ओमराजे निंबाळकर यांच्या जमेच्या बाजू. त्यामुळे ही जागा देखील महाविकास आघाडीसाठी सोपी जागा मानली जाते. पुढचा मतदारसंघ आहे संभाजीनगर. इथे चौरंगी लढत असून मागच्या वेळेस झालेल्या मतविभाजनामुळे सेनेचे चंद्रकांत खैरे हे पडले होते व या जागेवर MIMचे इम्तियाज जलील हे निवडून आले होते. यावेळेस ही शक्यता कमीच असल्यामुळे इथून चंद्रकांत खैरे यांच्या विजयाचा मार्ग हा देखील सुकर दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे बीड. या मतदारसंघात यावेळेस पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादीचे बजरंग सोनावणे यांच्यात तुल्यबळ लढत होणार असल्याचं पाहायला मिळत आहे. याचं कारण आहे मराठा आरक्षण. त्यामुळे हा मतदारसंघ देखील भाजपसाठी सोपा नक्कीच असणार नाही. पुढचा मतदारसंघ आहे परभणी. संजय जाधव आणि महादेव जानकर या मतदारसंघात भिडणार आहेत. इथे सुद्धा मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि शिवसेनेचा एकनिष्ठ मतदार या बाबी महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडून संजय जाधव हे निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. पुढचा मतदारसंघ आहे अकोला. काँग्रेसने यावेळेस उभा केलेला अभय पाटील हा तगडा उमेदवार मराठा मुस्लिम मते एकत्र करून हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकू शकतो. पुढील मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती या मतदारसंघात अधिक दिसून येते. त्याचबरोबर संजय देशमुख विरुद्ध राजश्री पाटील यांच्यात होणाऱ्या लढतीत संजय देशमुखांचे पारडे हे जड दिसत आहे. त्यामुळे हा मतदारसंघ देखील महाविकास आघाडीच्या पारड्यात पडण्याची दाट शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे अमरावती. या जागेवर नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे असा रंगतदार सामना पाहायला मिळत आहे. नवनीत राणा विरुद्ध असलेली अँटी इन्कम्बन्सी व या मतदारसंघातील असणारा काँग्रेसचा पारंपरिक मतदार आणि बच्चू कडू यांनी उभा केलेला उमेदवार या सर्व गोष्टींमुळे हा मतदारसंघ भाजपला जिंकणे अतिशय कठीण आहे. पुढचा मतदारसंघ आहे चंद्रपूर. या मतदारसंघात बाळू धानोरकर यांच्या निधनाने प्रतिभा धानोरकर यांना मिळणारी सहानुभूती ही काँग्रेसला फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे ही जागासुद्धा भाजपसाठी डेंजर झोनमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे गडचिरोली आणि भंडारा गोंदिया मतदारसंघात जर वंचितच्या उमेदवाराने जास्त मते घेतली नाहीत तर या दोन्ही जागा देखील महाविकास आघाडीच्या पदरात पडू शकतात.
आता पुढचा मतदारसंघ आहे सिंधुदुर्ग रत्नागिरी. या मतदारसंघात असणारी विनायक राऊत यांची चांगली प्रतिमा आणि शिवसेनेचा पारंपरिक मतदार या जोरावर ही जागा देखील महाविकास आघाडीकडे जाऊ शकते. पुढचा मतदारसंघ आहे रायगड. मागच्या वेळेस काठावर निवडून आलेले सुनील तटकरे यांच्यासाठी यावेळेस विजयाचा मार्ग हा खडतर असणार आहे. त्यांच्याविरुद्ध उभा असलेल्या अनंत गीते यांची ताकद आणि उद्धव ठाकरे यांच्याप्रती असणारी सहानुभूती यामुळे या मतदारसंघावर महाविकास आघाडी आपला झेंडा फडकावू शकते. तर या 21 मतदारसंघात सध्या तरी महाविकास आघाडीचे पारडे जड वाटत आहे. त्यामुळे जर महाविकास आघाडीने शेवटपर्यंत जोर लावला तर एकूण 48 पैकी 25 ते 26 जागांवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकू शकतो. आणखीन कोणते मतदारसंघ आहेत जे तुम्हाला वाटतात की महाविकास आघाडी जिंकू शकते, ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवा व व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा व कॉमेंट करा.